Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा आजचा संदेश. बाळा, काळजी करू नकोस, आम्ही नेहमी तुझ्या सोबतच आहोत. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबतच आहे. आम्ही तुझे आई-वडील आहोत. तू आमचे खूप लाडके बाळ आहेस, त्यामुळे तू काळजी करू नकोस. असे स्वतःला एकटे समजू नकोस. आम्ही नेहमी तुझ्या सोबतच आहोत. बाळा, आजपर्यंत तुम्ही खूप वाईट दिवसांचा सामना केलेला आहे. तुमच्यासोबत खूप वाईट घटना ह्या घडलेल्या आहेत, पण आता नियतीचे चक्र हे फिरलेले आहे. जे आजपर्यंत तुझ्यासोबत वाईट घडलेले आहे, ज्यांनी ते तुझ्या बाबतीत घडवलेले आहे, तेच त्यांचे कर्म आता त्या लोकांवरच उलटे पडलेले आहे. ज्या लोकांवर तुम्ही आजपर्यंत एवढे मनापासून प्रेम केले, एवढा विश्वास ठेवला, पण त्या बदल्यात त्यांच्याकडून तुम्हाला फक्त अपमान आणि नाईलस्तीच मिळाली. तुमच्या व्यक्तींनी फक्त तुमचा कामापुरता वापर करून घेतला. त्यांचे काम होईपर्यंत फक्त ते तुमच्यासोबत गोड गोड वागत होते, बोलत होते. तुमचे त्यांच्यावर खूप मनापासून प्रेम होते, त्यामुळे तुम्ही त्यांच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकत होता. पण ते लोक त्यांचा स्वार्थ संपला की त्यांचा खरा चेहरा तुम्हाला दाखवत होते. तुमच्या मनाच्या, तुमच्या भावनांच्या अगदी चिंध्या चिंध्या ते करत होते. आणि असे करताना, तुमच्यासोबत असे वागताना त्यांना कोणताच पश्चाताप होत नव्हता. उलट तुम्हाला दुःखात पाहून, तुमच्या डोळ्यातील अश्रू पाहून ते खूप आनंदी होत होते.
पदापदाला तुमचा अपमान करणे हे जसे त्यांचे ध्येयच होते. ज्यांच्यावर तुम्ही अगदी मनापासून प्रेम केले, स्वतःपेक्षाही जास्त विश्वास त्यांच्यावर ठेवला, त्यांच्या सर्व चुका, त्यांचे सर्व वाईट वागण्याला तुम्ही त्यांच्यावरच्या प्रेमापोटी झाकून घेतले. पण त्या व्यक्तींचे मात्र कधीच तुमच्यावर प्रेम नव्हते. त्यांनी कधीच तुमच्यावर विश्वास ठेवला नाही. त्यांनी कधीच तुम्हाला त्यांचे असे मानलेच नाही. तुमचा नेहमी अपमान करून तुम्ही किती मूर्ख आहात, तुम्ही कुठे कसे कमी आहात याच गोष्टी तुम्हाला नेहमी सुनावत. त्यांच्या या वागण्यामुळे तुम्ही खूप दुःखी होत होता, तुम्ही रडत होता. पण त्या गोष्टींचा त्यांच्यावर कोणताच परिणाम होत नव्हता. पण बाळा, तुझ्या डोळ्यातील ते अश्रू, तुझे दुःख या ब्रह्मांडाच्या शक्ती पाहत होत्या. तुझ्यावर होणारा अन्याय या शक्ती पाहत होत्या. तुम्ही खूप साधे आणि प्रामाणिक निर्मळ मनाची तुमची आत्मा आहे. मग तुमच्यावर एवढा अन्याय होत असलेला आम्ही कसे काय पाहू शकणार? म्हणूनच तुझ्या आयुष्यात ज्या काही नवीन घटना आज घडत आहेत, जे नवीन बदल घडत आहेत, ते सर्व आमचीच इच्छा आहे. म्हणूनच तुझ्या जीवनातून त्या वाईट लोकांना आम्ही स्वतःहून दूर केलेले आहे. कारण तुम्ही ज्यांना सुधारण्यासाठी एवढ्या संधी देत आहात ते लोक कधीच सुधारणारे नाहीत. त्यामुळे आम्ही स्वतःहून तुम्हाला त्या तुरुंगातून बाहेर काढले आहे. त्यामुळे त्या गोष्टींचा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नका आणि काळजी तर अजिबातच करू नका, कारण तुम्ही एकटे नाही. ही तुमची आई नेहमी तुमच्या सोबतच आहे हे लक्षात ठेवा. ज्यांनी तुझा एवढा अपमान केलेला आहे, तुझे जीवन नरक बनवले आहे, आता त्यांचा अपमान होताना, त्यांचे जीवन नरक होताना तुम्ही स्वतः पाहणार आहात. कर्माचा फेरा हा फिरलेला आहे. आता तुझी ही आई त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा देणार. ते रडताना तू स्वतः पाहणार.
त्यामुळे काळजी करू नकोस. तुझ्या या आईचे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहेत. तुझी ही आई नेहमी तुझ्यासोबत आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस आणि असे दुःखी होऊ नकोस, रडू नकोस. शांत हो, सगळे चांगलेच होणार आहे. आम्ही तुझ्यासोबत कधीच कोणताच अन्याय होऊ देणार नाही. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. Swami भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.